विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत महाविकास आघाडी आणि महायुतीनं चांगलीच कंबर कसली आहे. राज्यात अनेक ठिकाणी हाय व्होल्टेज लढती पाहायला मिळणार आहेत. त्यापैकीच एक लढत इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात पाहायला मिळतीये. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून निशिकांत भोसले पाटील यांच्यात लढत होतीये. मात्र या लढतीनं संपूर्ण राज्याचं लक्ष वेधलंय. इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील लढत लक्षवेधी झालीय. त्याचं कारणही तसंच आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे राज्याचं नेतृत्व करत असल्यामुळं या लढतीकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. तर त्यांच्या विरोधात जनतेतून थेट नगराध्यक्ष राहिलेले निशिकांत भोसले पाटलांनी त्यांना आव्हान दिलंय. यातच सात वेळेला आमदार राहिलेल्या जयंत पाटलांना चितपट करण्यासाठी स्वतः राज्यस्तरीय नेतृत्वानं इस्लामपुरात नियोजन लावल्याच्या चर्चा मतदारसंघात रंगल्यात. तसेच जिल्ह्यातील राष्ट्रवादी अजित पवार गट, भाजप आणि शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यांनीही एकत्र येत जयंत पाटलांच्या पराभवाचा विडा उचललाय. त्यामुळे पाटलांना ही निवडणूक जड जाणार अशा चर्चा राजकीय वर्तुळात रंगल्यात. आता सलग सात वेळा विजयी झालेल्या जयंत पाटलांच्या कार्यकर्त्यांनी सप्तपदी आमदार अशी टॅगलाईन चालवली आहे. तर यावेळी साहेबांना मत म्हणजे भावी मुख्यमंत्र्यांना मत असंही मतदारसंघातील कार्यकर्ते प्रचार करताना दिसतात. तर जयंत पाटलांच्या विजयाचा वारू रोखण्यासाठी दुसरीकडे महायुतीतील सर्वच नेते एकजुटीनं काम करताना दिसतात. तसेच यावेळी महायुतीकडून जयंत पाटलांना खिंडीत गाठण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी एकमतानं उमेदवार देऊन जयंत पाटलांची गोची केली आहे. कोणत्याही परिस्थितीत जयंत पाटलांचा पराभव करायचाच यासाठी विरोधकांनी एकीची वज्रमूठ आवळली आहे. त्यामुळे सामना निकराचा होईल असंच सध्या चित्र या मतदारसंघात आहे. अनेक वर्षांपासून जयंत पाटलांची या मतदारसंघावर एक हाती सत्ता आहे. प्रत्येक निवडणुकीवेळी इस्लामपूरची बारामती करू असं ते सांगत असतात. मात्र पस्तीस वर्षात त्यांनी काय केलं असा सवाल आता येथील जनता विचारू लागली आहे. जिल्ह्यात साखर कारखानेही जयंत पाटलांचेच आहेत. तसेच सांगली जिल्ह्यातील सर्व साखर कारखानदार उसाला जास्त दर देण्यास तयार असतात. मात्र प्रत्येक वेळी आमदार जयंत पाटील हे त्याला का विरोध करतात असा सवालही येथील मतदार विचारू लागलाय. त्यामुळं इस्लामपूर मतदारसंघात महायुतीच्या नेत्यांनी जयंत पाटलांविरोधात रान उठवलंय. त्यामुळे इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात हाय व्होल्टेज सामना रंगणार असंच सध्या चित्र आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.